आज मुथाळणे परिसरातून महादेव मंदिर येथून सकाळी लहान सुधीर यांच्या संकल्पनेतून पायी दिंडी सोहळा म्हणजे परिक्रमा पूर्ण डोंगराला वळसा मारून आम्ही या ठिकाणी मुथाळणे गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी प्रथमतः सकाळी कानडवाडीच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर भैरोबाची वाडी, त्यानंतर नायकरवाडी, नंतर पागीरवाडीत मारुतीचं दर्शन घेतलं. आणि आता नायकरवाडीमध्ये दर्शन घेतलं, तिथं फराळाचा कार्यक्रम झाला.
नायकरवाडीमध्ये बी
नंतर पागीरवाडीमध्ये दर्शन घेतलं, तिथे फराळाचा कार्यक्रम झाला. नंतर तोरणमाळी मार्गे या ठिकाणी मुथाळण्यामध्ये आलेलो आहे. आता मारुती मंदिरामध्ये आम्ही बसलेलो आहे. या मंदिरामध्ये अतिशय सुंदर असं आम्हाला वाटतंय आणि वर आमचं भैरोबाचं मंदिर वसलेलं आहे. आमच्या भागामध्ये मोठमोठे डोंगर आहे. मुथाळणे परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर. आमच्या डोंगरांचे नावं जर सांगायचे ठरले तर वळईची माळी असेल, रावळा असेल, तोरणमाळी असेल, इकडं खाली भालदरी, वांदरनळी, धोदानी, बेलदार बांधणी, अनेक अशा बऱ्याचशा नळ्या आहेत. धामेरी पर्वत असं एक उंच असं महाराष्ट्रात सर्वात उंच असं शिखर आहे. या भागामध्ये तून सर्व प्रवरा नदीला पाणी जातं, आडाळा नदीला पाणी जातं, देवठाण परिसरात पाणी जातं. अशा आमच्या गावाला 13-14 शिवा लाभलेल्या गावांच्या या प्रत्येक गावाला आमच्या मुथाळ्यातून पाऊस पडल्यानंतर पाणी जातं आणि त्या लोकांना ते समाधानी होतात. आमच्या परिसरामध्ये एक असं वातावरण आहे, असं कधी झालेलं नाही. पावसाळ्यामध्ये आम्हाला कधी पाण्याचा पिण्याचा तोटा येत नाही. आत्ताच आमच्या इथं स्थानिक सर्व कार्यकर्त्यांनी, सरपंच, उपसरपंच असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांनी मिळून एक मोठी योजना आणलेली. सर, एक कोणाच्याकडे नाव घेता येणार नाही, सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठी योजना योजना आणलेली. तिची योजना या कालखंडामध्ये आता 7-8 महिन्यामध्ये पूर्ण होते. त्यानंतर आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटेल. त्यानंतर आमच्या मुथाळे गावामध्ये असं एक परिसर आहे. प्रत्येक ठिकाणी अशा काही भागामध्ये कानडवाडी परिसरामध्ये एक काही जागा आहे बंधाऱ्यासाठी, इकडं वरती डोंगरावर सुद्धा जागा आहे. अशा जर लोकांनी जर जागा दिल्या बंधाऱ्यासाठी तर लोक ते बागायत उभं राहील, दूध व्यवसाय वाढेल. कारण लोकांचा या भागामध्ये दूध व्यवसाय चालतो आणि पाण्याची व्यवस्था जर झाली तर शेतीला पाणी उपलब्ध होईल. तरी सर्वांनी लोकांनी पाणी उपलब्ध करून द्यावं. आणि या मंदिरामध्ये जे मंदिर आमचे 5 मारुतीचे मंदिर आणि या 5 मंदिरात आमचं दर्शन झालेलं आहे. तसंच उन्हाळ्यामध्ये आमच्या मुथाळे गावामध्ये 5 सप्ते बसतात. सुरुवातीलाच जुन्या मारुतीला सप्ताह बसतो, नाही नायकरवाडीला सप्ताह बसतो, त्यानंतर पागीरवाडीला बसतो, त्याच्यानंतर आपले जुना मारुती, नंतर कांडवाडी बसतो आणि शेवटचा सप्ताह आपल्या मुथाळे गावामध्ये बसतो. असे 5 सप्ते आयोजित केले जातात. त्याचबरोबर नाथपंथी सीताराम महाराज सदगीर यांच्या संकल्पनेतून गेली 12-13 वर्षापूर्वी पायदिंडी सोहळा आयोजित केला होता. तो आजही बी चांगल्या प्रकारे चालू आहे. आता जास्तीत जास्त लोक या ठिकाणी पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात, शिर्डीला जात असतात. त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम होत असतो. त्यानंतर आत्ताच त्यांनी एक नवीन संकल्पना मांडली यावर्षी. या पाठीमागच्या आखाडी एकादशीला आपल्या मुथाणे परिसरातून एक पायदिंडी सोहळा आयोजित केला होता आणि अगस्ती ऋषी या ठिकाणी मंदिर या ठिकाणी त्यांनी पायदिंडी सोहळा आयोजित करून तिथंसुद्धा या ठिकाणी भाविक भक्त भरपूर जमा झाले होते. त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगलं दर्शन झालं. आमचं गाव भौगोलिकदृष्ट्या अतिशय उंच असं या ठिकाणी वसलेलं आहे. या डाव्या बाजूला टाकरीचं एक पांडवकालीन असं मंदिर, टाकरीचं एक मंदिर, अंबिका मातेचं मंदिर वसलेलं आहे. त्याचबरोबर इकडं अगस्त्य ऋषीचं मंदिर आहे, इकडं भोवनाई माता आहे. वरती आमच्या भैरोबा मंदिरापासून जर वर भैरोबाच्या मंदिरा जर जवळ गेलं तर तिथून जर वरती पाहिलं तर भंडारदरा धरण दिसतं. म्हणजे अतिशय उंच निळवंडे आणि भंडारदरा धरण दिसतं. अतिशय उंच असा पर्वत हा वसलेला आहे. तरी मी सर्व जनतेला आव्हान करतो, अकोले तालुक्यातील आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो, तुम्ही एक निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी आमच्या मुथाणे गावाला भेट द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.